नमस्कार मंडळी, Yogita Danve Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. महिन्याच्या 30 दिवसासाठी 30 नाश्त्याचे प्रकार पाहणार आहोत. हा भाग दुसरा आहे. प्रत्येक भागात आपण 4 नाश्त्याचे प्रकार पाहतो. चला तर मग लगेच सुरुवात करूया. नाश्त्याचा पहिला प्रकार पाहूया. त्यासाठी इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतला आहे, अर्धी वाटी दही घालायचं आहे आणि अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. छान असं सैलसर आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. मिश्रण थोडंसं घट्ट वाटतं आहे, त्यामुळे आपण यामध्ये अजून अर्धी वाटी पाणी घालूया आणि छान पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बॅटर आपल्याला ह्या कन्सिस्टन्सीचं ठेवायचं आहे, जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळसुद्धा नाही आहे. बॅटर आपल्या इथं तयार झालेलं आहे. आता बारीक रवा आहे त्यामुळे थोडा वेळ हे भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत दुसरी तयारी करूया. आलं, लसूण, हिरवी मिरची, जिरे, उकळून घेतलेला पालक हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यायचं आहे. इथे मी हे छान बारीक फिरवून घेतलेलं आहे. आता 10 मिनिट भिजवून घेतलेला रवासुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. थोडंसं पाणी घालूया, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे मी थोडासा सोडा घातलेला आहे. छान मिक्सरमध्ये हे फिरवून घेऊया. इथे मी छान असं फिरवून घेतलं आहे. बऱ्याच वेळा मुलं पालक खात नाही, तर तुम्ही या पद्धतीने मुलांना पालक खाऊ घालू शकता. आज आपण पालक स्पंज डोसा बनवणार आहोत. अगदी झटपट होतो, जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. इथे मी मिरचीचं प्रमाण थोडंसं कमी घेतलं आहे, कारण मी माझ्या छोट्या मुलीसाठी हे बनवणार आहे. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. तवा छान आपला तापलेला आहे. आता यावर थोडंसं तेल घालायचं आणि जे आपण बॅटर तयार केलेलं आहे ते घालायचं आहे. बॅटर घातल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि 2 मिनिट हे शिजून द्यायचं आहे. 2 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता किती याला सुंदर कलर आलेला आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा याला छान भाजून घेऊया. दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असा भाजून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे. असा कलरफुल नाश्ता असेल तर सगळ्यांनाच खूपच आवडेल. जर टिफिनमध्ये देणार असेल तर मुलंसुद्धा आवडीने खातील. याच पद्धतीने आपण दुसरेसुद्धा डोसे तयार करून घेऊया. हे डोसे खायला अगदी छान लागतात, मऊसूत होतात, झटपट होतात आणि 2 ते 3 साहित्यात तयार होतात. जास्त वेळसुद्धा याला लागत नाही. एवढ्या मिश्रणामध्ये आपले लहान आकाराचे 5 स्पंज डोसे तयार झालेले आहेत आणि एक मोठ्या आकाराचा डोसासुद्धा आपण तयार केलेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. रेसिपी नक्की करून पहा आणि कमेंट करून मला नक्की कळवा. पाहूया दुसरा प्रकार. इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरे घेतले आहे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आणि छान असं वाटण तयार करून घेतलं आहे.
आता एक मोठं ताट घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 2 वाटी इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आणि 2 ते 3 चमचे आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता यामध्ये जे तयार केलेलं वाटण आहे ते घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी भरपूर सारी कोथिंबीर घेतली आहे, ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, नंतर निथळून बारीक चिरून घ्यायची आहे. इथे मी 2 चमचे गावरान तीळ घेतले आहे. गावरान तिळाने चव छान लागते. तुम्ही पॉलिश केलेले तीळ वापरले तरीसुद्धा चालतील. आता एक मोठा चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे. हातावर असा चोळून घ्यायचा म्हणजे ओव्याचा स्वाद अगदी छान येतो. अगोदर जी आपण बारीक चिरून जी कोथिंबीर ठेवली होती ना, ती सुद्धा या पिठामध्ये घालायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच इथं मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून याचं सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा मुलं ज्वारीची भाकरी खात नाही किंवा कधीकधी आपल्यालासुद्धा भाकरी करायचा कंटाळा येतो, त्यावेळेस तुम्ही संध्याकाळी हलका आहार म्हणून ही रेसिपी बनवू शकता. आज आपण ज्वारीच्या पिठापासून खमंग असे थालीपीठ बनवणार आहोत. चवीला अगदी छान लागतात आणि करायलासुद्धा अगदी सोपे आहेत. यामध्ये माझी थोडीशी हळद घालायची राहिली सुरुवातीला, त्यामुळे इथं ती घालूया आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊया.
पिठावर
थोडंसं तेल घातलं आहे आणि पुन्हा एकदा हे छान असं मळून घेतलेलं आहे. आता आपण लगेच याचे ज्वारीचे थालीपीठ करायला घेऊया. घेतलेला आहे आणि एक ओला रुमाल घेतलेला आहे. रुमाल आपल्याला असा पोलपटवर सर्व बाजूने पसरून घ्यायचा आहे. नंतर तयार केलेलं जे पीठ आहे त्याचा एक गोळा घ्यायचा आहे. पिठाला थोडासा असा गोल आकार दिलेला आहे आणि आता जे ओला रुमाल आहे त्यावर ओल्या हात लावून थोडं थोडं हे पसरून घ्यायचं आहे. खूप जास्त जाड नाही किंवा खूपसुद्धा पातळ आपल्याला असं हे ठेवायचं नाही आहे, मध्यम साईजचं ठेवायचं आहे. इथे मी बोटाच्या साहाय्याने आणि पाण्याच्या साहाय्याने छान ज्वारीचं थालीपीठ थापून घेतलेलं आहे. मध्यभागी आणि बाजूने सुद्धा असे गोल करून घ्यायचे, त्यामुळे थालीपीठ भाजायला सुद्धा सोपं जातं आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसतं. तवासुद्धा आपला गरम झालेला आहे. आता याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि तयार केलेलं जे थालीपीठ आहे या पद्धतीने आपल्याला तव्यावर टाकायचं आहे. थालीपीठ भाजताना गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. कडेने आणि मध्ये जे गोल केले आहे त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. वरची बाजू थोडीशी सुकत आली की लगेच दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटून घ्यायचं आहे. थालीपीठाच्या ज्या कडा आहेत त्या अगोदर मोकळ्या करून घ्यायच्या आणि थालीपीठ थोडंसं भाजत आलं आहे की नाही हे पाहायचं आणि नंतरच दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अगदी मस्त कलर आलेला आहे. दिसायलाच इतकं सुंदर दिसत आहे तर खायला तर अगदीच भारी लागतं. थोडंसं तेल घालायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजून घेऊया.
याला बघून कोणी म्हणू सुद्धा शकणार नाही की हे ज्वारीचं थालीपीठ आहे. खायला अगदी भारी लागतात, झटपट होतात. नाश्त्यासाठी, डब्यासाठी सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. दुसरं थालीपीठ करायच्या वेळेस जो रुमाल आहे पाण्यामध्ये घालायचा, थोडंसं पिळून घ्यायचा आणि नंतरच पोलपटवर ठेवून दुसरं थालीपीठ जे आहे ते थापून घ्यायचं आहे. आपण जे थालीपीठाचं पीठ तयार केले आहे या पिठामध्ये 3 ते 4 जणांचा नाश्ता अगदी आरामशीर होतो. धपाटे करताना थोडंसं तेल फक्त जास्त लागतं. दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. या थालीपीठाच्या पिठामध्ये तुम्ही दुधी भोपळासुद्धा किसून घालू शकता. इथे आपले मस्त खमंग खुसखुशीत ज्वारीच्या पिठाचे धपाटे तयार झालेले आहेत. खायला अगदी छान लागतात. हे तुम्ही लोणच्यासोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता. नाश्त्यासाठी, डब्यासाठी किंवा रात्रीच्या हलक्या आहारासाठी सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. पाहूया तिसरा प्रकार. इथे मी 2 वाट्या बासमती तांदूळ घेतला आहे. जर तुम्ही रेग्युलर तांदूळ घेतला तरीसुद्धा चालेल, पण बासमती तांदूळाने छान अशी आपली रेसिपी तयार होते. तांदूळ आपल्याला आता 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. यातलं पाणी मी काढून टाकलेलं आहे. आता आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी अर्धा इंच आलं, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. थोडासा इथे मी पुदिना घेतलेला आहे आणि काड्यांसकट कोथिंबीर घेतलेली आहे. 1 चमचा जिरे घालायचा आहे आणि मिक्सरमध्ये छान असं हे फिरवून घ्यायचं आहे. छान असं वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे. गॅसवर मी कुकर ठेवला आहे. त्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं. तूप छान गरम झालं की त्यामध्ये 2 तेजपत्ता, 2 हिरवी वेलची, 1 इंच दालचिनी, 2 लवंगा आणि 4 काळी मिरी घातली आहे. 1 चमचा शहाजिरे घालायचे आणि 1 चमचा बडीशेप घालायची. त्यामुळे रेसिपीला छान असा स्वाद येतो. अर्धा मिनिट परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये 2 उभे लांब पातळ चिरलेले कांदे घालायचे. ते सुद्धा छान परतून घ्यायचे. कांदा आपल्याला जाळायचा नाहीये, असा ब्राऊन रंगसुद्धा त्याला आणायचा नाहीये. थोडासा गुलाबी रंग होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. इथे मी काही काजूच्या पाकळ्या करून घेतल्या आहेत, त्यासुद्धा या कांद्यासोबतच परतून घेऊया. आता आपण जे तयार केलेलं वाटण आहे ते सुद्धा यामध्ये घालायचं आणि छान परतून घ्यायचं आहे. 1 मिनिट परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण वाटाणा घालणार आहोत. इथे मी ताजा वाटाणा वापरलेला आहे. वाटाणासुद्धा मिनिटभर परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटोसुद्धा छान परतून घ्यायचा आहे. यामध्ये आता आपण काही मसाले घालूया. 1 चमचा बिर्याणी मसाला, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर आणि 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे.
आणि या मसाल्यासोबत हे छान परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिट हे छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण जो बासमती तांदूळ धुवून ठेवला होता तो घालूया आणि छान असं एकत्र करून घेऊया. सर्व जो मसाला आहे तो छान या तांदूळाला लागलेला आहे, त्यामुळे रेसिपीसुद्धा आपली अगदी छान तयार होते. आता यामध्ये पाणी घालूया. आपण 2 वाटी बासमती तांदूळ घेतले होते, त्यासाठी इथे मी 3 वाट्या पाणी घातलेलं आहे. अर्धी वाटी पाणी घेतलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आहे आणि ते यामध्ये घातलं आहे. छान असं सगळं पाणी आणि तांदूळ व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. इथे मला थोडंसं पाणी कमी वाटतं आहे, त्यामुळे अजून थोडंसं पाणी घालूया. चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. इथे आपण टोटल 4 वाट्या पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित सगळं एकत्र करून घेऊया आणि आता झाकण लावूया. झाकण लावून मध्यम आचेवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे आणि थोडा वेळ बारीक ठेवायचा आहे. आता कुकर पूर्ण थंड करून घेऊया. इथे कुकर पूर्ण थंड झालेला आहे. आता झाकण उघडूया. इथे आपला मस्त हिरव्या वाटणातील मटार पुलाव तयार झालेला आहे. अगदी झटपट होतो, खायला सुद्धा अगदी चविष्ट लागतो. तुम्ही पाहू शकता एक ना एक दाणा असा मोकळा झालेला आहे. अगदी हॉटेल स्टाईल हिरव्या वाटणातील आपला इथे मटार पुलाव झटपट तयार झाला आहे. हा मटार पुलाव तुम्ही नाश्त्यासाठी, डब्यासाठी किंवा संध्याकाळी काहीतरी झटपट बनवायचं असेल, खिचडी बनवण्यापेक्षा हे तुम्ही अगदी झटपट बनवू शकता. आजच्या हिरव्या वाटणातील मटार पुलावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता पाहूया चौथा प्रकार. इथे मी घरी बनवलेलं पनीर घेतलेलं आहे. पनीर आपल्याला हाताने असं थोडंसं कुस्करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही किसणीने सुद्धा हे किसून घेऊ शकता. इथे हे छान असं सॉफ्ट आहे, त्यामुळे मी हातानेच याला स्मॅश करून घेणार आहे. छान असं इथं मी स्मॅश करून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाव चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे, पाव चमचा हळद घातली आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि सर्व साहित्य जे आहे ते व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. यामध्ये मी अजून थोडीशी लाल मिरची टाकली आहे आणि पुन्हा छान असं आपण हे एकत्र करून घेऊया. इथे आपलं छान असं सर्व एकत्र झालेलं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. पिठाचा गोळा घ्यायचा आहे, थोडासा गोल करून घ्यायचा आहे आणि हातावर थोडंसं पुरणपोळी आपण ज्या पद्धतीने करतो त्या पद्धतीने असं गोल फिरवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पीठ लावून अशी गोल वाटी तयार करून घ्यायची आहे. वरची जी बाजू आहे ती थोडीशी आपल्याला पातळ ठेवायची आहे. आता आपण जे पनीरचं स्टफिंग तयार करून घेतलं आहे ते घालायचं आहे. पनीर घातल्यानंतर पनीर हे व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि वरच्या ज्या पिठाच्या कड्या आहेत त्या वरती घ्यायच्या आणि पनीर आतमध्ये दाबत दाबत असं पीठ वरती आणायचं आहे. पुरणपोळीचा जसा गोळा आपण बंद करतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे.
आज आपण पनीर पराठा तयार करणार आहोत. आता आपण पनीर पराठा लाटून घेऊया. अगदी हलक्या हाताने हा लाटून घ्यायचा आहे. जास्त जाड किंवा जास्त पातळसुद्धा आपल्याला लाटायचा नाही आहे, अगदी मध्यम असा ठेवायचा आहे. इथे मी छान असा पनीर पराठा लाटून घेतलेला आहे. तवासुद्धा आपण गरम करायला ठेवला होता. आता तव्यावर पनीर पराठा घालूया. वरची बाजू थोडीशी सुकत आली की लगेच पलटून घ्यायचा आहे. उलटल्यानंतर यावर थोडंसं तूप घालूया. पनीर पराठा करायला अगदी सोपा आहे, झटपट होतो. सकाळच्या टिफिनसाठी जर उशीरसुद्धा झाला तरीसुद्धा अगदी पटकन तयार होतो. अगदी छान असा टम्म पनीर पराठा आपला फुगलेला आहे. तूप लावून दोन्ही बाजूने छान भाजून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे अगदी झटपट छान आपला पनीर पराठा तयार झालेला आहे. दुसरा पनीर पराठासुद्धा आपण याच पद्धतीने तयार करून घेऊया. जर पीठ मळलेलं असेल तर तुमचे पराठे अगदी झटपट तयार होतील आणि वेळसुद्धा लागणार नाही. तुम्हाला आजच्या पनीर पराठ्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. तसेच आजचे नाश्त्याचे चारही प्रकार किंवा टिफिनचे प्रकार तुम्हाला कसे वाटले कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.